नमस्कार, मी नगरसेवक शरद मोरे सर. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने 2017च्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपण मला भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं भरघोस मताने निवडून दिलं. मी आपला सर्वांचा खूप खूप आभारी आहे. परंतु आता पुन्हा महानगरपालिकेच्या 2025-26च्या सार्वत्रिक निवडणुका होत आहे. या निवडणुकीमध्ये मी पुन्हा भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक असून भारतीय जनता पार्टी पक्षाकडून उमेदवारी करणार आहे. आपल्या सर्वांचे शुभ आशीर्वाद हे पुन्हा मला मिळतील अशी मला खात्री आहे. कारण त्यामागील कारण हे असं आहे, भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्याचप्रमाणे आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय राहुल भाऊ ढिकले असतील, त्याचप्रमाणे माजी आमदार बाळासाहेब सानप असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि या सर्वांच्या प्रेरणेने मी आपल्या प्रभागात काम करतोय, करत करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहणार आहे. मी आपल्या प्रभागामध्ये निवडून आल्यानंतर आपल्या जनतेला ज्या काही आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा असतील, त्यामध्ये रस्ते, पाणी, लाईट, स्ट्रीट लाईट, उद्यान, स्वच्छता, घंटागाडी, मलेरिया, धूर फवारणी, हे जे काही इत्यादी जे काही सुविधा होत्या, ह्या दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या सुविधा देत आलेल्या आहोत. त्यामध्ये या नागरिकांना येणाऱ्या अनेक अडीअडचणी, समस्यांना मी पावलोपावली त्यांच्यासोबत उभा राहिलेलो आहे आणि याचे सर्व परिचय आपल्या सर्वांना आहे. आणि ह्याच कामाच्या जोरावर मी या ठिकाणी पुन्हा एकदा नशीब आजमावत आहे. आपल्या प्रभागामध्ये अमृत उद्यान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण असेल, त्याचप्रमाणे आपल्या प्रभागातील विविध धार्मिक स्थळं, त्यामध्ये आपल्या स्वामी समर्थ केंद्र शिवशक्तीनगरचं, त्याचप्रमाणे पंचत्व स्वामी समर्थ केंद्र असेल, यांचा भव्य सभा मंडप आम्ही शासनाच्या निधीतून आमदारांच्या मदतीने या ठिकाणी उभारलेला आहे. त्यामध्ये आपल्याला विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेल हिंदशक्तीनगर पवारवाडी येथील, इथे भव्य सभा मंडप आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार हा आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे वसंत विहार येथील श्रीकृष्ण मंदिर असेल, त्याचप्रमाणे मॉडेल कॉलनीतील विघ्नहर्ता गणेश मंदिर असेल, त्याचप्रमाणे आपल्या श्रीराम मंदिर, श्रीरामनगर येथील श्रीराम मंदिर असेल, हनुमाननगर येथील हनुमानाचा सभामंडप असेल, दत्त मंदिर येथील दत्त मंदिराचा सभामंडप असेल, तेथील सुशोभीकरण असेल, पंचगाव येथील आमचं श्रद्धास्थान असलेलं महादेव हनुमान मंदिराचं, महादेव मंदिराचं सभामंडप असेल, त्याचं नूतनीकरण असेल, इत्यादी अनेक धार्मिक कामं आम्ही करत आलेलो आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचं भवितव्य लक्षात घेऊन आपल्या राजाराम नगर येथे भव्य अभ्यासिकासाठी हॉल उपलब्ध करून दिलेला आहे, सभामंडप उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचं लोकार्पण आपण ह्या लवकरच घेणार आहे. त्याचप्रमाणे तापीनगर येथील संत ज्ञानेश्वर नगरमध्ये मोठं मंदिराचं आपण काम हे प्रगतीपथावर आहे. आपण धार्मिक क्षेत्रातही अनेक विकासात्मक कामं केलेले आहे. त्यामुळे ह्या सर्व कामांच्या जोरावर जनता ही मला पुन्हा एकदा मतदान करेल आणि मी त्या जोरावर भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून पुन्हा उमेदवारी मिळून निवडून येईल अशी मला खात्री आहे.